Raj ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी उद्धव ठाकरेंनी भेट घेतली आहे आणि या भेटीमध्ये तब्बल अडीच तास दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये चर्चा झाली आहे. गणेश उत्सवानंतर ठाकरे बंधूंची ही दुसरी भेट होती आणि Sanjay Raut, Anil Parab हे देखील या भेटी दरम्यान उपस्थित होते. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे सेना आणि मनसे यांच्यातील संभाव्य युतीबाबत यावेळी दोघांमध्ये चर्चा झाल्याचं सांगण्यात येतंय. तर ठाकरे बंधूंच्या या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. महापालिका निवडणुकीच्या वाटाघाटीची ही पहिली बैठक होती, त्यामुळे निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली आहे. आगामी पालिका निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. दसरा मेळाव्यासंदर्भात देखील चर्चा झालेली आहे. शिवाय महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत चर्चेनंतर उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंसोबत आज चर्चा झाली आणि महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्याबाबत देखील चर्चा झाल्याची शक्यता आहे.
राजसाहेबांच्या आई, हा म्हणजे उद्धवजींच्या मावशी, काकी यांनी निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही उद्धव, तेव्हा तू परत ये मला भेटायला. आणि त्यानुसार मावशींना भेटायला, कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.
देणं खूप गरजेचं होतं. तो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात यांच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. सो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत आणि नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर काय घडू शकतं हे संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश पाहिल्याशिवाय राहणार नाही. सो त्या दृष्टीने या बैठका आमच्या आता सुरू झाल्या.
आमच्या सर्वांकडून त्यांना शुभेच्छा आहे. त्यांनी एकत्र यावं, एकत्र लढावं, पारिवारिकही एकत्र यावं, घरगुती एकत्र यावं, कौटुंबिकही एकत्र यावं आणि राजकारणातही एकत्र यावं. आमचा काही त्याबद्दल मा-, ना आमचा त्यांचा त्यांनी निर्णय घ्यायचा राजकीय. शेवटी राजसाहेब आणि उद्धव ठा-, Uddhav Thackeray साहेब वेगळे का झाले? राजकीय कारणाने झाले. राजकारणात त्यांचं पटलं नाही, वेगळे झाले. आता राजकारणात त्यांचं पटायला लागलं, एकत्र आले. त्याच्याबद्दल आमचा तिसऱ्यांचा बोलाचा काय अधिकार आहे याच्या मधात?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.